नमस्कार. आजचा विषय आपला मराठी माध्यमाच्या हजारो शाळा बंद होणार की वाचणार? काय नेमकं होणार आहे यांचं? कारण नुकतंच पुन्हा आलेल्या बातम्यांनुसार एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये 1054 शाळा तालुकावार त्याची आकडेवारी देण्यात आली आहे, या बंद होणार आहेत आणि हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात होणार आहे. म्हणजे छोट्या तालुक्यातल्या, गावातल्या, पाड्यावरच्या, दुर्गम भागातल्या अशा सगळ्या शाळांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. बंद होणाऱ्या शाळांमध्ये मराठी माध्यमाच्या असणार आहेत या शाळा, या जिल्हा परिषदेच्या सरकारी शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा. आता या ज्या शाळा आहेत या का बंद होणार? कारण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे 2020चं, हे जर स्वीकारलं आणि अंमलात आणलं तर 20 पटसंख्येच्या खाली जिथे विद्यार्थी नाही आहेत त्या शाळा बंद करायच्या आहेत आणि त्यांचं क्लस्टर म्हणजे समूहीकरण करण्याचं आणि समूह शाळा सुरू करायच्या, अशी ती मुळामध्ये योजना आहे. आता यामुळे होईल काय की सरकारची पटसंख्या 1 आहे, 10 आहे की 5 आहे की 20 आहे, एक मतदार असला तरी आपण मतदान घेतो आणि मतदान केंद्र तिथे स्थापन करतो. त्याच्यासाठी सगळी यंत्रणा जी असते याच्या बातम्या आपण नेहमीच वर्तमानपत्रातून निवडणुका आल्या की वाचत असतो. मग प्रत्येक मताचा ही जी काळजी आपण घेतो ते एक मतसुद्धा दिलं गेलं पाहिजे. ही जी काळजी लोकशाहीमध्ये आपण लोकशाहीमध्ये मत दिलं गेलं पाहिजे आणि दिलं पाहिजे म्हणजेच फक्त लोकशाही टिकेल का? 83% तरुण बेरोजगारांमध्ये ज्यांचा समावेश आहे असे आहेत, असा आंतरराष्ट्रीय म्हणजे ILO labour ऑर्गनायझेशनचा अहवाल आहे. त्याच्यावर आपण स्वतंत्र बोलणार आहोत, पण तो याच्याशी संबंधित भाग आहे म्हणून मी उल्लेख केला. ही जर आपली स्थिती आहे 75 वर्षानंतर स्वातंत्र्याच्या, तर एक मतदार असेल तरी मतदान केंद्र आणि संपूर्ण यंत्रणा जर आपण राबवणारी इतकी पोक्त गंभीर लोकशाही निर्माण केली आहे, तर एक विद्यार्थी असला तरी शाळा चालली पाहिजे त्या दुर्गम भागातली. हे तत्त्व आपण का धोरणामध्ये, आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अंमलात आणू शकत नाही? जे त्या मतदारासाठी, मतदानासाठी आपण अंमलात आणू शकतो हेच तत्त्व तिथे आपण असं म्हणतो का की 20 मतदारांच्या खाली जिथे मतदार असतील तिथे मतदान केंद्र असणार नाही, किंवा त्याचं क्लस्टर करू, समूहीकरण करू, म्हणजे 10-10, 25-25, 50-50 किलोमीटर मतदाराला आपण पायी यायला लावू किंवा त्याला खर्च करायला लावू मतदानाला येण्याचा, असं तर नाही म्हणत आपण. त्या दुर्गम भागात सुद्धा आपण एका मतदारासाठी सुद्धा मतदान केंद्र करतो ना. मग 20 पटसंख्येच्या खाली विद्यार्थी आहेत म्हणून शाळा बंद करणं आणि त्याचं समूहीकरण करणं हा कोणता न्याय आहे? ते 19 आहेत की 18 आहे, 17 आहे की 15 आहे, 10 आहे की 5 आहे की 4 आहेत? आपण विद्यापीठांमधले काही विभाग ज्या विषयांना विद्यार्थी तत्त्वज्ञान, मानववंशशास्त्र, भाषाविज्ञान या ज्ञानशाखांकडे आपण पूर्ण दुर्लक्ष करतो, तिथे 4-4, 5-5 विद्यार्थी असतात तरी आपण पूर्ण शिक्षक प्राध्यापक असलेलं विभाग चालवतो ना, 4 विद्यार्थ्यांसाठी सुद्धा वर्षानुवर्ष का चालवतो? केवळ उच्च शिक्षणासाठीच हे तत्त्व लागू असं नाही, हे तर प्राथमिक शिक्षणासाठी आधी लागू असायला पाहिजे, तेव्हा तो उच्च शिक्षणापर्यंत जाईल ना. पटसंख्या किती आहे याच्या आधारावरती त्याला शिक्षण वंचित करायचं की शिक्षण प्रक्रियेत ठेवायचं हे कसं काय धोरण ठरवू शकतं? 19 असेल पटसंख्या, नसेल 20, 15 असेल, 10 असेल, 5 असेल. पाड्यावरच्या शाळा तुम्ही बंद करणार आहात, दुर्गम भागातल्या शाळा बंद करणार आहात, शक्य तरी आहे का हे? त्यामुळे हा जो काही प्रकार होऊ घातलेला आहे, सरकार या जबाबदारीतून शालेय शिक्षण देण्याच्या स्वतःला मुक्त करून घेत आहे का? शालेय शिक्षण देणं ही स्थानिक स्वराज्य संस्थांची, सरकारची, जिल्हा परिषदांची जबाबदारीच नाही असं हळूहळू त्या दिशेने आपण वाटचाल करणार आहोत का? असे अनेक प्रश्न यातून उपस्थित होत आहेत. शिक्षण हा केंद्र आणि राज्य यांच्या समवर्ती सूचीतला विषय आहे. म्हणजे शिक्षणाबद्दलचं कुठलंही धोरण केंद्राने केलं तरीसुद्धा राज्यांनी ते लागू केलं पाहिजे असा कायदा नाही आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये राज्यांनी ते लागू करायचं की नाही हे त्यांनी त्यांची स्थिती पाहून ठरवायचं आहे. त्यांचा राज्यामध्ये शिक्षणाला त्यांना कसा आकार द्यायचा आहे हे राज्यांनी ठरवायचं आहे, <clears throat> त्या धोरणाचं काय करायचं ते. त्यामुळे एक अतिशय सुरचित अशी जी सरकारी शालेय शिक्षण व्यवस्था आपण निर्माण केलेली आहे ती असे जे निर्णय येत आहेत, अशी जी धोरणं येत आहेत, ती ही व्यवस्थाच उद्ध्वस्त करणारी आहेत.
आज एकूण उच्च शिक्षण घेतलेल्यांची सुद्धा अवस्था ही काय आहे आपण बघतो आहोत. शिक्षणाचा पायाच कच्चा आहे प्राथमिक शिक्षणापासूनचा तर उच्च शिक्षणापर्यंत. हा कोण पक्का करेल? राज्याची जबाबदारी नाही आहे का? ते खाजगी क्षेत्रांची जबाबदारी आहे? कोणाची जबाबदारी आहे ही? ही राज्याची जबाबदारी आहे, प्राथमिक जबाबदारी आहे राज्याची. शिक्षणाचा अधिकार एकीकडे द्यायचा आणि दुसरीकडे त्याला त्या शिक्षणाधिकाऱ्यापासून वंचितही ठेवायचं, असं नाही चालू शकत धोरण. ही जर व्यवस्था अशी आणली गेली की 20 पटसंख्येच्या खालच्या शाळा बंद करून त्यांचं समूहीकरण करायचं, तर याचे नेमके लाभार्थी कोण? सरकारी शालेय शिक्षण व्यवस्था ज्यांच्यासाठी निर्माण केली गेली ते गावखेड्यातले, दुर्गम भागातले, बहुजन समाजातले, आदिम समाजातले, आदिवासी समाजातले, त्यातली मुलं, पालक हे त्याचे लाभार्थी राहणार की ज्यांच्याजवळ खाजगी शाळांमध्ये घालायला पैसा नाही असा हा जो वर्ग आहे, हा शिक्षणासाठी त्याला प्रोत्साहित करणाऱ्या, उत्तेजित करणाऱ्या, त्याला सुलभपणे शिक्षणाच्या जागी पोचता येईल अशा संधी या निर्माण करायच्या की त्या कमी करायच्या? या प्रकारामध्ये त्याच्या या संधी, तो संधी वंचित होईल या शिक्षणाच्या संधींपासून. किती किलोमीटर पायी जाईल तो चालत या सगळ्या प्रक्रियेमध्ये? त्यामुळे हे त्याची एकतर शाळेसाठी पायपीट वाढेल. अनेक भागांमध्ये अजूनपर्यंत मुलांना शाळेत पायी जावं लागतं, दुर्गम भागामध्ये, पूर पाण्यामध्ये, पावसा पाण्यामध्ये. त्यांना पुरेशी साधनं उपलब्ध नाही आहेत, असली तर त्यांची ऐपत नाही आहे त्या साधनांचा उपयोग करण्याची, ती आपण वाढवलेली नाही आहे. हे सगळं परस्परावलंबी आहे. मग जर शाळेसाठीची ती पायपीट त्याची वाढणार असेल तर त्या मुलांना तो पालकवर्ग जो गरीब आहे, दरिद्री आहे, साधनवंचित आहे, तो कामाला लावेल, मजुरी करायला पाठवेल, बालमजुरी वाढेल. मग बालमजुरी प्रतिबंधक कायद्याचा उपयोग काय होईल? शिक्षण सोडून देईल ना तो इतक्या सगळ्या यातना सहन करण्यापेक्षा. म्हणजे शिक्षण वंचितांचा अपात्र अशी लोकशाही आपण निर्माण करणार का हळूहळू, पात्रताधारक लोकशाही निर्माण न करता? म्हणजे सरकारचं धोरण जे आहे ते सरकारी शालेय शिक्षण व्यवस्था ज्या वर्गासाठी आहे, हा असा वर्ग आहे की ज्याची ऐपत नाही आहे चकचकीत, गुळगुळीत, अशा सगळ्या वातावरणामध्ये असलेल्या शाळांमध्ये लागणारा प्रचंड पैसा भरून आपल्या मुलांना तिथे शिकवण्याची. अशासाठी हा सगळा गरीब, विपन्न, साधनवंचित बहुजन असा जो वर्ग आहे याला पुन्हा शिक्षण वंचित करणारं अशी स्थिती हे धोरण निर्माण करू शकतं. त्यामुळे याच्याकडे फार गांभीर्याने बघितलं जातं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा अर्थ काय नेमका आणि ते अंमलात आणताना ते विचारपूर्वक अंमलात आणण्यासाठी राज्यांनी त्याच्यावर नेमका काय विचार करायचा आहे याच्यावर विचार करण्याची वेळ आलेली आहे. दर्जा सुधारणं शिक्षणाचा याच्यासाठी शाळांचं समूहीकरण असं सांगितलं जातं. 10 किलोमीटरपर्यंत मुलांना पालकांना पायपीट करायला लावणं हा शिक्षणाचा दर्जा सुधारणा होणार आहे का, की शिक्षणच सोडून द्यायची स्थिती निर्माण करणारा होणार आहे ही परिस्थिती? राज्यातल्या एकूण 14,783 म्हणजे एकूण शाळांच्या 22% शाळा या अशा प्रकारच्या समायोजनाच्या नावावरती बंद होणार आहेत असं सांगितलं जात आहे. म्हणजे या शाळांमधले 1,85,647 विद्यार्थी आणि 29,707 शिक्षक यांचं भविष्य काय हा प्रश्न उभा झालेला आहे. एकूण शिक्षक संख्येच्या 12% ही संख्या आहे राज्यातल्या. आणि हे काय भविष्य आहे सध्या तरी कोणालाच ठाऊक नाही. सरकार निस्संदिग्धपणे या विषयावर काहीच बोलत नाही आहे. त्यामुळे संभ्रम जो आहे तो कायम आहे. अतिरिक्त होणार आहे शिक्षकांचं काय होणार आहे, त्यांच्या कुटुंबांचं काय होणार आहे, त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्यांचं काय होणार आहे, त्यांनी कुठे जायचं आहे. एकीकडे शिक्षणाधिकाराचा कायदा आपण केला जो सांगतो की 3 किलोमीटरच्या आत शाळा असली पाहिजे निवासापासून, आणि या समायोजनामध्ये समूहीकरणामध्ये 8-8, 10-10 किलोमीटरपर्यंत शाळा उपलब्ध असणार नाही आहे समूहीकरण झाल्यावर शाळांचं. आणि 10 किलोमीटर परिसरातील मुलांना समूहीकरणाच्या नावावरती त्या शाळा बंद केल्यानंतर जे जावं लागेल, म्हणजे शिक्षणाधिकार कायद्याचं सुद्धा एका अर्थाने उल्लंघन होणार नाही का, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. अशी स्थिती निर्माण होते या धोरणामध्ये. याच्या विसंगती आहे त्या दूर व्हायला पाहिजेत. आणि म्हणून कर्नाटकने, तामिळनाडू सरकारने हे असं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे ते राबवायचंच नाही असा निर्णय घेतला आहे. मग एवढी ठाम आणि निस्संदिग्ध शब्दातली भूमिका महाराष्ट्र सरकार कधीच का घेत नाही दिल्लीसमोर? जे त्यांच्या अधिकारात आहे ते अधिकार राज्य सरकार आपल्या राज्यातल्या लोकांसाठी, त्यांच्या हितासाठी का वापरत नाही? असे कितीतरी प्रश्न यातून निर्माण होतात.
आणि अनुदानित मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये आता जे काही शाळा संचालक आहेत त्यांनी काही तोडगे सरकारला दिलेले आहेत. त्याच्यावर आता सगळ्या शिक्षकांच्या संघटना, शाळा संचालकांच्या संघटना या आता उठून उभ्या झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासमोर भीषण प्रश्न आवासून आता उभे आहेत. ज्या मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळा आहे तिथे त्या संचालकांनी आता इंग्रजी माध्यमाचा एक वर्ग उघडण्याची परवानगी मागितलेली आहे. आणि CBSE नावाचं जे काही प्रकरण उदयाला आलेलं आहे, ही एक शिक्षण क्षेत्रातली नवी वर्णव्यवस्था झालेली आहे. म्हणजे CBSEमध्ये असलेला इंग्रजी माध्यमांमधला त्याचा मराठी माध्यमाच्या मुलांकडे पाहण्याचा जो काही दृष्टिकोन आहे तो अतिशय भेदभावपूर्ण असा होत चाललेला आहे. वागणूक जी आहे, त्याच्या डोळ्यातले भाव जे आहेत, हा कोणीतरी उच्च दर्जाचा शिक्षण घेणारा आणि ते मराठी माध्यमातले जे कोणी आहेत ते बिचारे अतिशय निम्न दर्जाचे, हा एक डिव्हाइड, हा एक भेद याच्यात निर्माण होतो आहे. CBSE ही शिक्षणातली नवी वर्णव्यवस्था होते याची काळजी घेतली पाहिजे. सामाजिक, सांस्कृतिक, भाषिक ऐक्याला हे एक मोठं आव्हान इंग्रजी माध्यमांच्या वाढत्या शाळा हे निर्माण होत आहे. त्यामुळे शाळा संचालकसुद्धा आपापल्या शाळासुद्धा नीट चालवण्याकरता आणि एकूण शिक्षणाचं जे काही उद्दिष्ट समोर आहे ते गाठण्यासाठी आता नव्याने प्रयत्नशील होऊ लागले आहेत. संच मान्यतेचा शासन निर्णय म्हणजे किती मुलांना किती शिक्षक असावेत. आता शिक्षणाधिकार कायद्यानुसार असं सांगितलं जातं की 20 मुलांना किमान 2 शिक्षक हे असले पाहिजे. सरकार एकच देणार असं म्हणत आहे, म्हणजे नियमित शिक्षक, आणि दुसरा दिला तर तो निवृत्त शिक्षक दिला जाणार. म्हणजे काय, जे नियमित शिक्षकाला द्यावं लागणारं जे काही वेतन भत्ते, त्याचं निवृत्ती वेतन, त्याची सुरक्षा, त्या दोनपैकी एका शिक्षकाचा तो पैसा सरकार वाचवू पाहतं का? कशासाठी वाचवू पाहत आहे? का नाही दोन्ही नियमित शिक्षक देत आहे तुम्ही, एक का निवृत्त देत आहे? निवृत्त शिक्षकाला निवृत्ती वेतन देताय ना तुम्ही, मग निवृत्ती त्यांनी का घेतली, निवृत्त का झाला आहे तो? तो निवृत्त झाला त्याला तुम्ही काम करायला लावणार काही एक मुस्त रक्कम देऊन, असा याचा अर्थ आहे. आणि जो काही रोजगार निर्माण होणार या क्षेत्रातला शिक्षकांच्या, तोही तुम्ही थांबवणार अर्धा, दोनपैकी एक नियमित आणि एक निवृत्त शिक्षक देऊन. म्हणजे लोकांना रोजगाराच्या संधीसुद्धा याच्यामध्ये उपलब्ध होणार नाही आहेत, असलेल्या त्यांच्या गोठवल्या जाणार आहेत. किती आयाम आहेत या प्रश्नांना, अशा वेगवेगळ्या अंगांनी इकडे बघण्याची गरज आहे.
शिक्षक संघटना हा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी करतायत. त्यांना मान्य नाही आहे, मान्य होणं शक्यच नाही आहे. शिक्षण संघटनांना मान्य करू पण नाही त्यांनी, का करावं मान्य? शिक्षण क्षेत्रामध्ये नवीन रोजगार निर्माण होण्याची संधीच जर इथे पूर्णपणे बंदिस्त होते आहे आणि एकाच शिक्षकावरती जर सगळा भार येणार असेल तर शिक्षक संघटनांनी का मान्य करावं ते? आता असंही कळतं आहे की शिक्षणाधिकारांतर्गत महाराष्ट्र शासनाला इंग्रजी माध्यमाच्या शाळेतले जे 25% राखीव जागा असतात गरीब मुलांसाठी प्रवेशासाठी, ज्याची फी शासन देतं, ती काहीतरी 1700-1800 कोटी रुपये शासन देणं लागतं आहे. त्यामुळे आता शासन याच्यामध्ये एक असा पर्याय शोधताय असं कळतं आहे की ते देण्याऐवजी 1 किलोमीटर परिसरामध्ये मराठी माध्यमाच्या ज्या अनुदानित शाळा असतील तर पालकांना आपल्या पाल्यांना मुलांना प्रवेश हा तिथेच द्यावा लागेल, त्यांना निवडीचं स्वातंत्र्य असणार नाही. सरकारचं असं जर करणार असेल तर एका दृष्टीने बरोबर याकरता आहे की त्या शाळा उघडण्यासाठी अनुदान आहे, जागा आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, बांधणी आहे, सगळ्या सोयी दिलेल्या आहेत. आणि मग जर तुम्ही त्या मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळांमध्ये मुलांना टाकणारच नसाल आणि केवळ अतिशय अविवेकी अशास्त्रीय पद्धतीने फक्त इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्येच मुलाला टाकलं पाहिजे या आग्रहापोटी तुम्ही 1 किलोमीटरमधली शाळा सोडून देणार सरकारी सगळ्या दिलेल्या सोयी सवलती, हेही चुकीचं आहे. म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळा उपलब्ध असताना तिथे प्रवेश न घेणं आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्येच फक्त आपल्या मुलाला प्रवेश मिळाला म्हणजेच दर्जेदार शिक्षण मिळेल हा भ्रम आधी दूर करण्याची गरज आहे. सरकारने सुद्धा, शिक्षक संघटनांनी सुद्धा, पालक संघटनांनी सुद्धा, मराठी विषयक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आणि राज्यांनी सुद्धा. कोणाचा लाभ आहे त्याच्यामध्ये? फक्त इंग्रजी या भाषेच्या वस्तूकरण करून विकणाऱ्या बाजाराचा. त्यामुळे ठामपणे काही गोष्टींचा विरोध आणि काही गोष्टींचं समर्थन करण्याची गरज आहे. जर RTI खाली इंग्रजी माध्यमाच्या शाळेतली फी जी सरकार द्यायला लागतं ती जर सरकार 1 किलोमीटर परिसरामध्ये असलेल्या मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळेत तुम्ही मुलांना घालणार नसाल आणि जर तुम्ही इंग्रजी माध्यमाच्या तर ती फी सरकार देणार नाही, असं सरकार करू शकतं, असं चाललेलं आहे आणि ते एका अर्थाने योग्य असेल. मराठी माध्यमाच्या शाळा वाचवण्याचा अर्थ शिक्षकांचा रोजगार तर वाचवणं आहेच, त्यांना अतिरिक्त होण्यापासून वाचवणं तर आहेच, पण विद्यार्थी केवळ आणि केवळ त्याच्या मातृभाषेतून, त्याच्या परिसरातल्या भाषेतूनच शिक्षण घेऊ शकतो, विचार करू शकतो, कल्पना करू शकतो, तरच तो प्रगत होऊ शकतो, त्याच्या बुद्धीचा विकास होऊ शकतो, त्याच्या कल्पनाशीलतेचा, त्याच्या सर्जकतेचा विचार होऊ शकतो आणि तरच उच्च शिक्षणापर्यंत जाण्याच्या आधीचा त्याचा हा पाया पक्का होऊ शकतो, ही चौकट पक्की होऊ शकते. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे जर पालकांना सरकार 1 किलोमीटरमध्ये असलेल्या मराठी अनुदानित शाळेमध्येच पालक मुलांना घालावं लागेल हे बंधन आणणार असेल, तर त्याचं मराठीच्या कार्यकर्त्यांनी, भाषा विज्ञानाच्या आधारावरती भाषेचा विचार करणाऱ्यांनी आणि बहुजन समाजाचा विचार करणाऱ्यांनी स्वागत केलं पाहिजे. केवळ इंग्रजी माध्यमामध्ये मुलाला टाकायचं आहे म्हणून सरकारने इंग्रजी माध्यमांच्या शाळा उघडून द्याव्या. इंग्रजी माध्यम म्हणजेच फक्त दर्जेदार शिक्षण हा जो आपला एक वसाहतवादापासूनचा चालत आलेला सिद्धांत आहे, तो स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही आपण लोकांच्या मनातून खोडून काढू शकलो नाही. आपलं अपयश आहे, आपल्या व्यवस्थेचं, आपल्या राज्यकर्त्यांचं, आपल्या शिक्षण व्यवस्थेचं, आपल्या शिक्षकांचं अपयश आहे, ज्याचा त्यांनी पण विचार केला पाहिजे. शाळा फक्त इमारत चकचकीत गुळगुळीत असली आणि इंग्रजी माध्यमाची असली म्हणजे ती आपोआप दर्जेदार असते, कोणी सांगितलं तुम्हाला? आणि मराठी माध्यमाच्या शाळा दर्जाही नसतात का? आजवरच्या अनेक पिढ्या ज्या अनेक क्षेत्रातल्या तज्ज्ञ ज्यांनी दिले, अत्यंत महत्त्वाचे वैज्ञानिक दिले, शास्त्रज्ञ दिले, सगळं राज्य चालवणारे दिले, सगळा व्यवहार चालवणारे दिले, सगळे सरकारी शाळेतून आलेले आहेत, मराठी माध्यमाच्या शाळेतून, आपापल्या माध्यमाच्या शाळेतून आलेले आहेत मोठमोठे वैज्ञानिक शास्त्रज्ञसुद्धा. कोणी सांगितलं तुम्हाला की इंग्रजी माध्यमातून शिकल्यामुळे तो दर्जेदार होतो आणि गुणवत्ता संपन्न? हा भ्रम आधी आपण दूर केला पाहिजे. या निमित्ताने इंग्रजी माध्यमामध्ये मुलाला टाकलं म्हणजे आपली जबाबदारी संपली, हे जे पालकांनी गृहीत धरलेलं आहे, तो कधी हे बघतो का की त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये असलेले जे शिक्षक आहेत ते किती पात्र आहेत, किती शिक्षक पात्रताधारक आहे? म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळेत पात्रताधारक शिक्षक अनुदानित मराठी माध्यमाच्या असतील तर ते सोडून इंग्रजी माध्यमाच्या पात्रताधारक नसलेल्या शाळेमध्ये केवळ इंग्रजी माध्यम आहे म्हणून टाकणारा पालकाचं सुद्धा प्रबोधन करण्याची आणि त्यांनी स्वतः आपलं प्रबोधन करून घेण्याची गरज आहे. नुकसान करतो आपण आपल्या मुलांचं. जर शिक्षक पात्रताधारकच नसेल तर तो केवळ इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये आहे तो पूर्ण वेळ आहे की अर्धवेळ आहे की अंशकालिक आहे, तो शिकवण्याला पात्र आहे का? या मराठी माध्यमाच्या आणि इंग्रजी माध्यमातल्या शिक्षकांच्या पात्रतेच्या कधी आपण तुलना केली आहे का? ती सगळी माहिती शाळांनी, राज्य सरकारने शासन निर्णय काढून ही माहिती पालकांना ठळकपणे उपलब्ध असेल. कोणता शिक्षक किती पात्रताधारक कोणत्या विषयाचा कोणत्या शाळेतला आहे याचं काही बंधन घातलं आहे का? नसेल घातलं तर ते घालायला आपण लावलं पाहिजे शासनाला. निर्णय कशाच्या आधारावर घेतो आहे पालक मराठी माध्यमाच्या शाळेत न टाकण्याचा आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळेत टाकण्याचा? त्याचा निकष काय, त्याचा आधार काय? त्याचं काउन्सिलिंग कोण करेल त्या पालकाचं? त्याचं काउन्सिलिंग करण्याची सुद्धा केंद्र उघडली पाहिजेत. तुलनेने अनुदानित मराठी माध्यमाच्या शाळांमधले शिक्षक हे पात्रताधारक असतात हे त्याला समजावून सांगितलं पाहिजे. दर्जेदार शिक्षण हे पात्रताधारक मराठी माध्यमातला शिक्षक देईल की पात्रता नसलेला इंग्रजी माध्यमातला शिक्षक देईल? शेवटी शिक्षण देणार कोण आहे? शाळा इमारत नाही देणार आहे, शिक्षक देणार आहे. त्याची गुणवत्ता काय, त्याचा दर्जा काय, त्याची पात्रता काय, हे प्रश्न कोण विचारेल? केवळ चकचकीत गुळगुळीत सुंदर छान इमारती म्हणजे दर्जेदार शिक्षण नव्हे. झाडाखाली सुद्धा रवींद्रनाथ टागोरांनी शांतिनिकेतन सुरू केलं होतं, दर्जेदार शिक्षण होतं, झाडाखाली शिक्षण होतं, परिसरात शिक्षण होतं, म्हणजे काय दर्जेदार नव्हतं? आधी हे भ्रम दूर केले पाहिजेत. दर्जेदार शिक्षण म्हणजे काय याची नीट व्याख्या केली पाहिजे आणि शिक्षक पात्रताधारक आहेत की नाही हे बघण्याचा आधी आग्रह धरला पाहिजे. सध्या तरी आजच्या क्षणाला 20पेक्षा कमी पटसंख्येची एकही शाळा बंद झालेली नाही असं आपले शिक्षण मंत्री सांगतायत, त्याच्यावर आपण विश्वास ठेवूया. परंतु राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे हे जर महाराष्ट्र सरकारला तसं करायला बाध्य करणार असेल आणि आपल्या मराठी शालेय शिक्षण मंत्र्याचं काहीच चालणार नसेल तर मग तामिळनाडू आणि कर्नाटकसारखं हे धोरण राबवायला सरकारने, महाराष्ट्र सरकारने नकार दिला पाहिजे ठामपणे. कारण हे राज्यातल्या बहुसंख्य बहुजन मुलांच्या पालकांच्या अहिताचं ठरणार आहे आणि जे राज्यातल्या बहुसंख्य लोकांच्या अहिताचं ठरणार आहे त्याला ठामपणे नकार देण्याची हिंमत सरकारने दाखवणं हे सरकारचं काम आहे. सरकार दाखवत नसेल तर आपण सरकारला ते दाखवायला बाध्य केलं पाहिजे. असे वेगवेगळ्या अंगांनी, वेगवेगळ्या आयामांनी वेगवेगळे प्रश्न या एकाच परिस्थितीमध्ये जे दडलेले आहेत त्याचा नीट विचार केला पाहिजे आणि आपल्या शिक्षण मंत्र्यांपासून तर आपल्या दुर्गम भागातल्या पालकांपर्यंत आणि नागरी, अनागरी, अर्धनागरी अशा सगळ्या भागातल्या पालकांपर्यंत त्यांचं एक नीट प्रबोधन केलं पाहिजे. आज सुदैवाने शिक्षकांच्या संघटना आणि शाळा संचालकांच्या संघटना या प्रश्नांवरती अतिशय तीव्र आंदोलन, आता त्यांनी तर ठरवलंच होतं की 10वी 12वीच्या वेळेला शाळा आपल्या उपलब्धच करून द्यायच्या नाही परीक्षेसाठी, परंतु सरकारने त्यांना त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्या संबंधात काही आश्वासनं दिलेली असल्यामुळे तूर्तास त्यांनी ते स्थगित केलेलं आहे आणि दिलेली आश्वासनं सरकार पूर्ण करेलच याच्यावरती लोकांचा जो विश्वास उडालेला आहे तो आधी सरकारने कमावला पाहिजे. तो जर कमावला गेला तर शासन, प्रशासन, शाळा संचालक, पालक संघटना, शिक्षक संघटना आणि तुमच्या आमच्यासारखे मातृभाषेतून शिक्षणाचा एकूणच समाजाच्या विकासाच्या उन्नतीच्यासाठी त्याच्या मेंदूची कवाडं उघडण्यासाठी म्हणून आग्रह धरणारे कार्यकर्ते, या सगळ्यांचा एक परस्पर समन्वय साधण्याची जबाबदारी राज्य सरकारने घेणारी काहीतरी एक यंत्रणा, व्यवस्था उभी केली पाहिजे. तरच गांभीर्याने या सगळ्या गोष्टींकडे सतत लक्ष राहील. धन्यवाद.